असं ते म्हणाले. राज्यात वाळू आणि इतर खनिजांची अवैध वाहतूक रोखण्यासाठी सरकारनं आता आणखी कडक पावलं उचलली आहेत. अवैध खनिज वाहतुकीत पकडल्या जाणाऱ्या वाहनांचं परमिट जागेवरच थेट रद्द आणि निलंबित करायचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. महसूल विभागानं यासंदर्भातील परिपत्रक काल जारी केलं. अवैध उत्खननामुळे सरकारचा महसूल कमी होतो, पर्यावरणाचं नुकसान होतं आणि कारवाईसाठी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या जीवालाही धोका असतो, म्हणून ही कठोर कारवाई लागू केली आहे, असं त्यांनी सांगितलं. या आदेशानुसार वाहन पहिल्यांदा पकडलं तर 30 दिवस परमिट बंद आणि वाहन जप्त होईल. दुसऱ्यांदा पकडलं तर 60 दिवस परमिट बंद आणि तिसऱ्यांदा पकडलं तर परमिट कायमचं रद्द आणि वाहन जप्त होईल, असे कडक निर्णय घेण्यात आले आहेत. JCB, Poclain, tractor, trolley, truck, dumper, trawler, boat आणि एक्सकॅटवर अशा कोणत्याही वाहनांचा अवैध वाहतुकीत वापर झाला तरी हीच कठोर कारवाई होणार आहे. अवैध वाहतूक दिसताच माहिती तात्काळ परिवहन विभागाला द्यायची, जेणेकरून जागेवारी कारवाई करता येईल. या उपाययोजनांमुळे अवैध वाळू वाहतूक मोठ्या प्रमाणावर थांबेल असा सरकारला विश्वास आहे, असं महसूल विभागानं म्हटलं आहे. आधार डेटाबेसची अचूकता.